बाबा गणपती बाबा माझे गौरव हे ही आमची पोरं जी काय आहे ती ऑफिसला त्यांच्या सुखासाठी चाललेली आहे, ती त्यांच्या पायाखाली जी काय अडचण असेल ती चेपून ठेव, त्यांच्या सुखाचा सांभाळ कर. गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, ह्या ज्या तुम्हाला दिसत आहेत त्या आहेत आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. मराठी माणूस जे अभिमानाने सांगतो तुमच्याकडे काय आहे, तेव्हा आपण अभिमानाने सांगतो की आमच्याकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा त्या पसरल्या आहेत रांगोळीसारख्या. ह्या पर्वतरांगा खूप खूप सुंदर दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. सगळे व्यवस्थित आहेत, सगळे म्हणजे फुल जोशमध्ये आहेत माझे मित्र, तुम्ही बघू शकता. तर ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. तर ह्याच रायगडावर.
अरे खूप चालायचं आपल्याला, खूप चालायचं.
नमस्कार मंडळींनो, स्वागत करतोय ते म्हणजे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Latesh आणि मी तुमचा लाडका लतेश गडेकर. तर मित्रांनो, खूप दिवस झाले ब्लॉगिंग नाही केली, कारण जरा जॉबचा प्रॉब्लेम होता, जॉबला सुट्टी भेटत नव्हती, त्यामुळे ब्लॉगिंग करायला पण टाइम भेटत नव्हता. मग काय जॉबवरच्या मित्रांनाच बोललो रायगडला जाऊया, आणि ही आयडिया त्यांना पण आवडली. मग आता आम्ही चाललोय ते म्हणजे रायगडला. माझी फोर व्हीलर एक आहे आणि अजून एका मित्राची फोर व्हीलर, म्हणजे दोन आम्ही फोर व्हीलर काढले आहेत आणि त्या फोर व्हीलरने आम्ही चाललोय रायगडला. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतोय मित्रांनो, आणि भेटूया लवकरच. आणि आता आम्ही इकडून निघणार आहे ते म्हणजे रायगडला. तर आता पुढचा प्रवास खूप चांगला होईल अशी मी आशा बाळगतो. आणि आम्ही इकडून आता निघतो. तर आता मी ऑफिसच्या इथून निघणार आहे आणि माझ्यासोबत हे सगळे मित्र आहेतच. आणि आता आम्ही इथून मानखुर्द, त्याच्यानंतर पनवेल, पनवेलवरनं मुंबई गोवा हायवे पकडून माणगावपर्यंत जाणार. आणि तिकडून पुढे आमच्या मित्राचं एकाचं घर आहे, मी तुम्हाला दाखवेनच ते पण. आणि तिकडे आम्ही राहणार पण आहे 2 दिवसासाठी. तर तिकडून मग आम्ही Raigad killa पण करणार आणि त्यासोबत फन ॲक्टिव्हिटी पण असतील आमच्या. तर तुम्ही नक्की बघा. हाय प्रतीक,
हाय
हाय आपला केतन, हाय लोंढे, Rohan,
हाय हाय. Hi hi hi
हाय जॉयविन, Ram Bhosale, Sudarshan Chamdi, Sumit आणि आहे राहुल तारी.
hi hi.
आम्ही पोहोचलो ते म्हणजे पनवेलला आणि माझे मित्र आहेत राहुल तारी, भोसले आणि सुमित. तर आता इकडून डायरेक्ट आम्ही इंदापूरला थांबू आणि तिथे चहा पिऊन पुढे रायगडला. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजले सकाळचे 5 आणि आता आम्ही पोचलोय ते म्हणजे माणगावला. आता इथे एका तासावरती रायगड आहे. तर आता पुढचा प्रवास इकडून बघूया कसा होतो. आता इथे चहा पिणार सगळेजण आणि मग पुढे निघणार. तर मित्रांनो, आता मी पोचलोय ते म्हणजे रायगडला, माझ्या मित्राच्या गावी. तर आता आम्ही सगळे मित्र चाललो आता रायगडला. आता इथून डायरेक्ट आम्ही पोचणार आहे ते म्हणजे रायगडच्या पायथ्याशी. ट्रॅकिंग करून वरती जाणार आहे मित्रांनो. तर बघूया पुढचा सफर कसा होतो आहे. आणि माझे मित्र आहेत सगळे, तुम्ही बघू शकता. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो आहे. भेटूया डायरेक्ट रायगडच्या इकडेच, तोपर्यंत बाय बाय. आम्ही बसलोय ते म्हणजे रायगडच्या पायथ्याशी. आता विचार केलाय की आधी नाश्ता विष्टा करून घेतो, नंतर वरती चढायचा विचार केलाय. तर आता माझे मित्र सगळे नाश्ता करायला बसले आहेत आणि बघूया आता नाश्ता करून आम्ही लवकरच निघू, तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही रायगडगड चढायला चालू केलं आहे. तर माझे सगळे मित्र माझ्यासोबत आहेत आणि आम्ही हा गड चढायला आत्ता जस्ट चालू केला. मित्रांनो, या गडाचं वैशिष्ट्य हे आहे की या गडावरती खूप काही म्हणजे सण सोहळे किंवा महाराजांचे राज्याभिषेक सोहळा असे सोहळे, खूप प्रकारचे सोहळे या गडावर झाले. तसंच स्वराज्याची राजधानी म्हणून पण या रायगड गडाला ओळखलं जात आहे. पहिल्या या गडाचं नाव रायरी होतं, नंतर बदलून रायगड करण्यात आलं. सुंदर अशा सानिध्यात असणारा हा आपला रायगड गड तुम्ही बघू शकता. खूप सुंदर निसर्ग आजूबाजूला आहे. खूप म्हणजे देखणीय आणि चांगला असा देखावा आजूबाजूने आहे. म्हणजे विचार करा, महाराजांच्या काळात हा गड किती किती भारी असेल. तर मित्रांनो, बघूया पुढे अजून खूप चालायचं बाकी आहे. तर पुढे गेल्यावरती समजेलच आपल्याला.
तर मित्रांनो, आता आम्ही आले ते म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराकडे, जो रायगडच्या इकडून आम्ही इथून बाले किल्ल्याकडे जाऊ शकतो. तर मित्रांनो, आता पुढचा रस्ता बघूया आणि हा आहे आपला मुख्य प्रवेशद्वार. इथून पुढे बाले किल्ल्याला जायचा मार्ग. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतो मित्रांनो, तुम्हाला सांगत जाईन. माझे सगळे मित्र असे दमले नाहीत अजून, सगळे व्यवस्थित आहेत सगळे, म्हणजे फुल जोशमध्ये आहेत माझे मित्र, तुम्ही बघू शकता. आता मी पोचलोय ते म्हणजे हत्ती तलावाच्या इथे. तर ह्याची पण एक स्टोरी आहे मित्रांनो हत्ती तलावाची खूप.
अशी आहे मित्रांनो, लहान लहान पिल्लं आणून, हत्तीची पिल्लं आणून महाराजांनी ती ठेवली आणि ती पिल्लं नंतर मोठ्या हत्तींमध्ये तयार झाली. तर ह्या तलावामध्ये तेच हत्ती पाणी पीत आणि आंघोळ पण करत, म्हणून या ते तलावाला हत्ती तलाव असं नाव ठेवण्यात आलं आहे. काय महाराजांची दूरदृष्टी असेल मित्रांनो, खूप महान, खूप महान, खूप.
तर आता हत्ती तलाव बघून झालाय मित्रांनो. तर आता आता आम्ही आलो ते म्हणजे आई भवानी देवीच्या दर्शनाला. तर दर्शन घेऊन आता आम्ही आता पुढे जाणार आहे. तर बघूया पुढचा प्लॅन आपला कसा आहे. मेन मेन पवित्र वास्तू आहेत त्या आम्ही आता कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यात महाराणी समाधी किंवा अशा खूप काही वास्तू आहेत त्या आम्ही ह्या इथे कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आता मी आज म्हणजे रायगड गडावरील ह्या बाजारपेठेमध्ये. तर इसवी सन 1818मध्ये हा गडावरील भाग जळाल्यामुळे हे सगळं दृश्य असं आहे. आता आम्ही चाललोय ते म्हणजे महादेव मंदिराच्या इथे आणि तिकडून समाधीचं दर्शन घेऊन आम्ही पुढची टकमक टोक असे प्लॅन केले आहे. तर मित्रांनो, महादेव मंदिरच्या इथे आम्ही पोचलो आहे. हे आहे महादेव मंदिरचं प्रवेशद्वार. तर दर्शन घेऊन आतमध्ये मी आलो आतमध्ये महादेवांच्या मंदिराचं आता दर्शन घेईन. तुम्हाला दाखवेनच महादेवांचं मंदिर आतमध्ये प्राचीन काळामधील आहे, तर नक्कीच दाखवेन मित्रांनो, तुम्ही पण बघून घ्या.
आता आम्ही आलो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे. आणि हे समोर जे दिसते ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. तर प्रत्येक माणसाने एकदा तरी इथे येऊन नतमस्तक व्हावं असं मला वाटतं. आणि आता मी इथे नतमस्तक होऊन पुढे मग बघूया, भेटूया आपण लवकर.
आता महाराजांची समाधी आणि महादेव मंदिर होऊन आता आम्ही चाललोय ते म्हणजे टकमक टोकाकडे. तिकडून मग आम्ही जाणार आहे राज दरबारात, म्हणजे महाराजांच्या राज दरबारात, जिथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. तर बघूया टकमक टोक आधी, नंतर जाऊया राजमहालमध्ये. मी आता आलोय ते म्हणजे टकमक टोकाकडे. ते बघू शकता, ते जे दिसतंय ते टकमक टोक आहे.
तर मित्रांनो, महाराज जे स्वराज्याशी गद्दारी करायचे व फितुरी करायचे त्यांना या टकमक टोकावरून कडेलोट करण्याची शिक्षा द्यायचे. कारण ही शिक्षा एवढी भयंकर होती की कोणी गद्दारी किंवा फितुरी करायला पण घाबरायचं. तर हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार आणि हा आहे सभोवतालचा परिसर. या राजदरबाराची एक खासियत होती, ती म्हणजे महाराज आपल्या आसनावर बसून कोणी हळू आवाजात जरी बोललं तरी ते महाराजांना आसनावर ऐकायला जायचं. खूप भारी रचना केली होती या राजदरबाराची. आणि हे समोर जे दिसतंय ते आहे महाराजांचं सिंहासन, जिथे महाराज विराजमान आहेत अजून पण. तर खूप भारी असा हा राजदरबार.
आता आम्ही आलोय ते म्हणजे हे आहेत बुरुज दोन, आणि इथून एक भुयारी मार्ग पण आहे.
हा आहे तो भुयारी मार्ग जो सरळ सरळ जातो ते म्हणजे बुरुजाच्या मध्यभागी तुम्ही बघू शकता. तर हा मध्यभागी आपण आलो आहे. तर आजूबाजूचा हा परिसर म्हणजे आपला इथून उभं राहिलं तर खालचा परिसर पूर्ण दिसतो आहे, जिथून पहारेकरी, गडाचे पहारेकरी पहारा देत असतील. आणि खालच्या साईडला तलाव पण आहे आणि इथून पूर्ण परिसर दिसतो, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही आलो आहे ते म्हणजे रोपवेच्या इथे. तर पूर्ण गड फिरून झालं आहे आणि माझ्या मित्रांना रोपवेचा पण एक अनुभव पाहिजे होता, म्हणून आम्ही रोपवेला आलो आहेत. आणि हे सगळे मित्र माझे इथे बसले आहेत, तर तुम्ही बघू शकता कसे बसले आहेत आणि रोपवेची वाट बघतायत. फुल एक्सपिरियन्स हा रोपवेचा पण पाहिजे बोलतायत. आणि हे आहेत काका जे आम्हाला रोपवेने खाली सोडतील.
आमची आतुरता इथे संपलेली आहे आणि आमची रोपवेची सवारी इथे आलेली आहे. सगळे मित्र खूप खुश आहेत. तर आमची रोपवेची सवारी इथे चालू झालेली आहे. चांगला असा अनुभव या रोपवेमधून आम्ही घेतो आहे. तर मित्रांना पण चांगला अनुभव भेटतो, सगळे खुश पण आहेत. तुम्ही बघू शकता खूप खुश आहेत सगळे, रोपवेने खाली चाललेत म्हणून. आणि ह्या रोपवेची प्राईस 215 पर पर्सन आहे. तर तुम्ही पण या रोपवेने जाऊ येऊ शकता. आणि खाली बघू शकता याची उंची किती आहे. थोडे घाबरलेले आहेत पण ठीक आहे, चालून जातं. तुम्ही बघू शकता सगळे शांत बसले आहेत, स्तब्ध झालेले आहेत, कारण थोड्या उंचावर आम्ही खाली चाललो आहे. तर बघूया पुढचा प्रवास कसा होत आहे आणि पोहोचूया लवकरच खाली.
पोचे नहीं है, थोड़ा थोड़े हाइट से रहेगा ना तो चलेगा.
थोडी कळ काढा, थोडी कळ काढा.
अरे कळ लवड्या.
ये देखिए बैलेंस बिगड़ रहा है.
थोडीशी बाय, थोडीशी.
ए भाई अरे मत नको ने बाबा, ए नको.
काय नाही भाई, काय का भाई?
बैलेंस मत बिगाड़ो भाई, बैलेंस मत ये मत ये लौड़े
हलू काय, हलू काय, हलू काय?
नको लवड्या.
ए राम है, नको.
तर मित्रांनो, रायगडचा फोर्ट म्हणजे Raigad killa आम्ही आज पूर्ण केला आहे.
सगळी बोलतो मी बोलून घेतो, जाऊ दे.
आणि आता आम्ही चाललो ते म्हणजे केतनच्या घरी, मित्राच्या घरी.
ए भाई आम्ही ना एकटे चालणार नाही आम्ही.
आणि तिकडून मग आता आम्ही उद्या मुंबईला निघणार. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल हा ब्लॉग तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.